आज बघा आपण साधी सोपी आणि पटकन होणारी हरभऱ्याची भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत. त्यासाठी इथे बघा हरभऱ्याची भाजी आणल्यानंतर या पद्धतीने त्याचा जो छोटा छोटा कोवळा भाग आहे तो आपण काढून घ्यायचा आहे, पानांचा भाग. आणि या ज्या मोठ्या मोठ्या काड्या आहेत त्या पूर्ण बाजूला काढून घ्यायच्या आहेत, कारण त्या काड्या पटकन शिजत नाहीत, त्यामुळे त्या काड्या आपण बाजूला काढून घेणार आहोत. आणि येथे बघा मी पूर्ण भाजी निवडून घेतलेली आहे. आता आपण यामध्ये पाणी घालून भाजी स्वच्छ धुवून घेऊया, कारण भाजीमध्ये थोडासा आंबूसपणा असतो तो देखील निघून गेला पाहिजे. त्यामुळे भाजी स्वच्छ अशी दोन पाण्यांनी धुवून घ्यायची आहे, म्हणजे त्यामध्ये जर काही खराब धूळ वगैरे लागलेली असेल तर ती देखील पूर्णपणे निघून जाते. आणि येथे बघा भाजी मी दोन पाण्यांनी आता स्वच्छ धुवून घेतलेली आहे. नंतर खलबत्त्यामध्ये 3 ते 4 आपण हिरवी मिरची घालून घेणार आहोत, 7 ते 8 लसूण पाकळ्या घालून घ्यायच्या आहेत आणि हलकंसं जाडसर आपण ठेचून घेणार आहोत. आणि तुम्ही बघू शकता हलकंसं जाडसर मी येथे मिरची आणि लसूणचं वाटण बनवून घेतलेलं आहे. नंतर बघा इथे कढई गरम होण्यासाठी ठेवून द्यायची आहे. त्यामध्ये आपण 1 चमचा तेल घालून घेतलेला आहे आणि तेल छान असं गरम झाल्यानंतर यामध्ये घालणार आहोत 1 चमचा जिरे. जिरे छान असं तडतडू द्यायचं आहे आणि जिरे तडतडल्यानंतर यामध्ये आपण बारीक केलेलं वाटण घालून घेणार आहोत लसूण आणि मिरचीचे, आणि ते देखील तेलामध्ये साधारण 1 मिनिटभर परतून घ्यायचं आहे, म्हणजे लसणाचा रंग देखील बदलेल आणि मिरचीची टेस्ट देखील तेलामध्ये छान अशी उतरेल. आणि बघा साधारण 1 मिनिटभर परतल्यानंतर आपण यामध्ये जी भाजी निवडून स्वच्छ धुवून घेतलेली होती ती घालून घेऊया. भाजी बघा घातल्यानंतर शिजून ती थोडीशी कमीच होते, त्यामुळे तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाजी घेऊ शकता किंवा तुम्हाला किती लोकांसाठी जेवण बनवायचं आहे त्यानुसार भाजी घेऊ शकता. येथे बघा मी पावशेर भाजी घेतलेली होती. ही भाजी साधारण 2 लोकांसाठी पुरेशी होते. आणि नंतर बघा यामध्ये मी अर्धा चमचा मीठ घालून घेतलेला आहे आणि नंतर यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालून घ्यायचं आहे. शेंगदाण्याच्या कुटामध्ये बारीक करत असताना मी यामध्ये लसूण, हलकीशी 1 चमचा लाल मिरची पावडर आणि शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत आपल्याला आणि ते बारीक करून त्याचा कूट बनवून ठेवायचा आहे. त्याचा कूट जर आपण भाजीला वापरला तर भाजीची टेस्ट देखील छान होते आणि तोच कूट बघा या भाजीमध्ये मी वापरलेला आहे. रस्सा भाजी जरी असेल आणि त्यामध्ये जरी या पद्धतीने बनवलेल्या शेंगदाण्याचा कूट आपण वापरला तर भाजीची चव एकदम छान लागते. एकदा नक्की बनवून बघा. आणि नंतर बघा झाकण ठेवून भाजी आपण साधारण एक 10 मिनिटे शिजवून घेतलेली आहे. सुरुवातीला बघा हरभऱ्याच्या भाजीला पाणी सुटलेलं आहे, त्याच पाण्यामध्ये ही भाजी शिजली जाते. झाकण ठेवल्यानंतर छान असं पाणी सुटतं भाजीला आणि भाजी मस्त अशी शिजली जाते. साधारण एक 10 मिनिटे शिजवल्यानंतर तुम्ही बघू शकता भाजी मस्त अशी तयार झालेली आहे.
गरमागरम बाजरीची भाकरी किंवा ज्वारीची भाकरी किंवा चपातीसोबत देखील ही भाजी चवीला एकदम छान लागते. आणि बघा, साधारण एक 10 मिनिटे झाकण ठेवून शिजवल्यानंतर 1-2 मिनिटे आपण झाकण काढून देखील शिजवून घेणार आहोत. आणि आता भाजी तयार झालेली आहे. मी ती चपातीसोबतच सर्व करत आहे. आणि बघा, मस्त अशी गरमागरम भाजी, चपाती आणि त्यासोबत शेंगदाण्यांची चटणी मस्त अशी बनवून तयार होते. तर तुम्ही देखील ही रेसिपी एकदा नक्की बनवून बघा. आता हिवाळ्याचे दिवस आहेत आणि बाजारामध्ये ही भाजी अगदी छान पद्धतीची आलेली आहे, त्यामुळे एकदा नक्की बनवून बघा. आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी komal's kitchenला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि फॉलो करा.